हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर असंच काहीतरी म्हटलं चला एखादा विषय तुमच्यासमोर मांडावा. जसं की लाईव्ह स्ट्रीम मी घेत असे, लाईव्ह स्ट्रीममध्ये बऱ्याच जणांचे असे काही कमेंट्स असतात, सगळ्यांचे तर पॉझिटिव्ह कमेंट असतात, पण काही जणांचं असं म्हणणं असतं की इथे भरमसाठ पैसा आहे आणि म्हणूनच हजारो लाखो करोडोमध्ये यूट्यूब चॅनल्स ओपन झालेले आहेत आणि पैसा आहे म्हणूनच तुम्ही चॅनल ओपन करता, नाही तर तुम्ही नाही केलं असतं. तर अशा निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना मला हेच सांगायचं आहे की जिथे आपल्याला काहीतरी बेनिफिट मिळणार आहे, जिथे आपल्याला आपल्या कामाचा मोबदला मिळणार आहे, आपण असं क्षेत्र निवडत असतो आणि प्रत्येकजणच निवडत असतो. कोणीही विना मोबदल्याचं काम करणारच नाही. तुम्ही तरी कराल का? जो काही म्हणतात ना की वेगळं असतं, एक सोशल मीडिया क्रिएटर असतात त्यांना बरेचदा ट्रोल केलं जातं, तर का म्हणून ट्रोल करायचं? माझं म्हणणं हेच आहे की क्षेत्र कुठलंही असो तिथे आपल्याला प्रामाणिक प्रयत्न करावे लागतात म्हणजे लागतातच. असंच सहज कोणी कोणाला काहीही देत नाहीये. हे क्षेत्र असो की कुठलंही क्षेत्र असो, कोणीही कोणाला सहजरित्या काहीही मिळालेलं नाहीये. जो प्रयत्न करतो, मेहनत करतो, त्यालाच जे काही त्याचं त्याच्या मेहनतीनुसार प्रयत्नानुसार यश हे मिळत असतं. हां, हे गोष्ट वेगळी आहे, काही जण लकी असतात, काही किंवा काही जणांचा जे हे असतं इम्पॅक्ट एवढ्या चांगल्या प्रकारे पडतो की त्यांना सहज जे यश आहे ते मिळवणं सोपं असतं, पण बऱ्याच जणांना ते मिळवणं इतकंही सोपं नाही. आणि यूट्यूबमध्ये भरपूर असा पैसा आहे, भरमसाठ पैसा आहे, हे तर डोक्यामधून आपण आधी काढून टाकलं पाहिजे की किंवा माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकालाच भरमसाठ, इथं प्रत्येकजणच भरमसाठ पैसा कमवतो असं काहीही नाही आहे. ज्यांचे चॅनल अगदी खूप चालतात, अगदी खूप व्ह्यूज त्यांना येतात, त्यांनीच मला असं वाटते लाखोंमध्ये पैसे कमवत असतील. अन्यथा अगदी दहा हजार वीस हजार कमवणंही अवघड जात असतं लोकांना. म्हणजे असं नाही आहे की एखादा जण खूप कमवतोय म्हणजे प्रत्येकच क्रिएटर भरपूर कमवत असेल. माझ्या तर चॅनलला अजून अर्निंग स्टार्टच झालेली नाही आहे बघा, तीन वर्ष झाले मी चॅनल ओपन केलेलं आहे, पण माझी एकच चूक झालेली आहे की मी सातत्य ठेवलं नाही. सहा सात महिने झाले मी व्यवस्थितरित्या सातत्य ठेवते, तर मलासुद्धा असं वाटतंय की चला आपलंही आता चॅनल पुढे जाईल, मॉनिटाईज होईल आणि थोडीफार का असेना आपण अर्निंग नक्कीच करायला स्टार्ट करू. माझं सांगण्याचा उद्देश हाच आहे की कुणाचं तरी बघून तुम्ही एक यूट्यूब चॅनल ओपन करायचं ठरवता तेव्हा माझं एकच म्हणणं आहे की यूट्यूब चॅनल तुम्हाला ब क्रिएट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, त्यावर तुम्ही कामही करू शकता, पण अगदीच इथे खूप सारा पैसा आहे हे तुम्ही डोक्यातून काढा. कारण की ज्यांचे चॅनल चालतात त्यांनाच व्यवस्थितरित्या खूप सारे पैसे समजा अर्निंग करू शकतात, ज्यांचे चालत नाहीत त्यांना अगदी कमी, अगदी थोडीही अर्निंग करणं त्यासाठी खूप सारी मेहनत ही त्यांना करावी लागत असते. असं नाही की जे जास्त अर्निंग करतात त्यांना मेहनत करावी लागत नाही, अगदी त्यांनाही मेहनत करावी लागते. अगदी कितीही जरी सबस्क्रायबर असले एखाद्या चॅनलवरती तुम्हाला वीस लाख कितीही सबस्क्रायबर्स मिळा असले तरीही त्यांनी तेवढे सबस्क्रायबर मिळवल्यानंतर त्यांनी काम बंद केलं तर त्यांचं चॅनल लगेच जे व्ह्यूज आहेत ते डाऊन होतात आणि सगळा खेळ व्ह्यूजचा आहे. जर आपल्या चॅनलवरती व्ह्यूजच नसतील तर आपण त्यातून जास्त अर्निंग करू शकत नाही. निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या वाल्यांचं किंवा असं वेगळं कुठलंही क्षेत्रही कमी नसतं, प्रत्येक क्षेत्रामध्ये मेहनत ही लागतच असते. त्यामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला जर आपण आपलं क्षेत्र निवडत असू तर त्याला वेगळ्या दृष्टीनं का म्हणून बघायचं. चला गड्या, एखादी व्यक्ती आहे ती प्रयत्न करते, कुठेतरी तिचा आत्मविश्वास ती वाढवू पाहते, तर यामध्ये चुकीचं काय आहे? आणि तो त्यांचा प्रत्येकाचा स्वतःचा स्वतःचा प्रश्न आहे किंवा स्वतःचा स्वतःचं एक मत आहे की चला मला या क्षेत्रामध्ये मेहनत करायची आहे, मला प्रयत्न करून बघायचे आहेत. कुणाकुणाचं कसं असतं की प्रयत्न करून बघण्याची एक हे असते. कुणाला वाटतं की असंच आपण विचार करण्यात घालण्यापेक्षा आपण कुठून तरी सुरुवात करावी, प्रयत्न करावे, निदान आपल्याला यश मिळो न मिळो पण आपण कुठेतरी प्रयत्न केलेले आहेत आपल्या यशासाठी. आणि ठीक आहे, आपल्याला ते नाही मिळालं तर नाही मिळालं, पण आपण निदान प्रयत्न तर केले, हे समाधान तरी आपल्या सोबत नक्कीच राहील. यासाठीही काही जण प्रयत्न करत असतात. आणि चॅनल ओपन केलं म्हणून काय झालं, प्रत्येक जणांनी खरं तर मला असं वाटतं की एक काय म्हणते पार्ट टाइम जॉब अशा प्रकारे म्हणून तरी आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा नक्कीच वापर करू शकतो. प्रत्येकामध्ये काही ना काही गुणकौशल्य आहेतच, तर त्याचा तुम्ही नक्कीच वापर करा, नक्कीच ते युजफुल म्हणजे याच्यामध्ये आणा, उपयोगामध्ये आणा. चुकीचं काय आहे त्यामध्ये, चुकीचं काहीच नाही आहे. अगदी छान प्रकारे जर तुम्ही तुमचे विचार मांडू शकत असाल तर ते तुम्ही मांडा. काही गोष्टी असतात की आपण इतरांना प्रेरणा देऊ शकतो, तर इतरांच्या मनाला जर प्रेरणा मिळत असेल तुमच्या बोलण्यातून तेही गोष्ट चांगली आहे. म्हणजे जे काही चांगलं करता येईल ते जर तुम्हाला करता येत असेल या माध्यमातून तर नक्कीच करत जा. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे. जसं की माझ्या घराचं वातावरण म्हणाल तर एकदम साधं सिंपल आहे, एकदम असं खूप स्टँडर्ड पण नाही, असं हे नाही, एकदम साधं सिंपल. आणि त्याच पद्धतीने मी माझे व्हिडिओजसुद्धा क्रिएट करत असते. काहीही चॅनलवरती वाईट दिसणार नाही किंवा वाईट संदेश जाणार नाही ह्याची मी नेहमी काळजी करत असते. माझ्या चॅनलबद्दल म्हणाल तर मला असं वाटतं की चला आपलं एक छोटंसं का असेना, आपण स्वतःही थोडे का असेना आपण एक हे व्हावं, स्वतःचं पायावर उभं राहावं आपण, थोडे का असेना, अगदी कमीच असावी पण मी माझेही कमवती एक स्त्री व्हावं असं मला वाटतं. हां, मिस्टरांना छान जॉब आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, असं काही नाही की करावंच लागेल असं नाही आहे, पण एक माणसाचं स्वतःचं एक मत असतं ना की चला आपणही काहीतरी करायला हवं. आणि सगळेजण जर यश मिळू मिळवत आहेत, थोडं का असेना पण यश मिळवत आहेत ना या क्षेत्रामध्ये, त्यामध्ये मग आपणही प्रयत्न करायला काय हरकत नाही, काय हरकत आहे. म्हणजे बरेचदा असं होतं की मराठी माणूसच मागे राहतो, तो नेहमी हा विचार करतो की आपल्या आजूबाजूचं कोणी करत नाहीये तर आपण या क्षेत्रामध्ये उतरायला नको, वेगळं आहे, नावं ठेवतील लोक, असं काहीतरी विचार असतात. आणि कुठेतरी माणूस मागे राहत असतो. माझ्याही बाबतीत म्हणाल तर तसंच बरेचदा जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा बऱ्याच अशा अडचणी आल्या, बरेचदा असं विरोधसुद्धा झाला, पण मी म्हटलं नाही, मी जर छान प्रकारे मांडू शकते माझे मत तर नक्की मी मांडेन. ठीक आहे, मला यश मिळो अथवा न मिळो, पण माझे प्रयत्न मी चालू ठेवेन आणि नक्कीच कायम चालू ठेवणार देखील आहे प्रयत्न. दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की स्वतःच्या पायावर उभं राहणं, काहीतरी आपण स्वतःही कमवतो होणं, यामध्ये मला तरी काही गैर वाटत नाही आणि म्हणूनच मी हे क्षेत्र निवडलं. आणि मला काय सहज यश मिळणार नाहीच आहे, मी प्रयत्न करते. विचार करा, अजूनही मी अर्निंग करत नाही. फुकट आपण इथे काम करतो, लोक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार चार, अगदी पाच पाच वर्ष फुकट काम करतात, त्यांचे ते प्रयत्न इथं इन्व्हेस्ट करत असतात आणि जेव्हा त्यांना यश मिळतं, जेव्हा ते अर्निंग करतात, तेव्हा त्यांना निगेटिव्ह कमेंट्सचा सामना करावा लागतो, म्हणजे लागतोच. काय तर यूट्यूबमध्ये भरपूर पैसा आहे, यूट्यूबमध्ये भरपूर, असा काही भरपूर पैसा आहे असं काही नाही आहे. आपल्या प्रयत्नांना जेव्हा लोकांची साथ मिळते तेव्हा कुठं आपण थोडीफार अर्निंग करतो. अर्निंग करतो म्हणजे खूप सारी अर्निंग नाही करत, अगदीच खूप साऱ्या मिलियन्समध्ये व्ह्यूज जर प्रत्येक व्हिडिओला जात असतील तर मात्र भरपूर अर्निंग करतो. पण प्रत्येकच क्रिएटर तेवढी अर्निंग करतो करत असला असता तर लोकांनी आपल्या जॉब सोडल्या असते आणि यूट्यूबच धरला असतं. असं नाही, काही कारणं असतात, त्या कारणांमधूनच आपण ह्या क्षेत्राकडे वळत असतो आणि प्रत्येकजण ट्राय करत असतो. काल परवाच आमच्याकडे एक मुलगी आली आणि ती विचारत होती की आमचं माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि प्लीज मिस्टरांना विचारा की जॉब वगैरे काही मिळेल का. म्हणजे बघा, स्वतः काहीतरी करावं म्हणून प्रत्येकजण परेशान असतो. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की प्रत्येकाला असं वाटतं आपलंही एक करिअर असावं आणि त्यामध्ये काहीच चुकीचं नाही. जर यूट्यूब क्षेत्र आपण निवडलं असेल आणि त्यामध्ये एखादी व्यक्ती प्रयत्न करत असेल तर त्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. तिला तिच्या पद्धतीने किंवा त्याला त्याच्या पद्धतीने, जी काही व्यक्ती आहे त्याला त्याच्या पद्धतीने प्रयत्न करू द्या. त्याला समजेल तरी की त्याला किती जमतंय किंवा त्याला जमणार आहे की नाही, किंवा त्याचा एकतर त्याचा आत्मविश्वास वाढेल किंवा आपल्यामध्ये नेमकं काय कमी आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्यामध्ये सुधारणा कराव्या लागतील ह्या तरी गोष्टी त्याला समजतील. त्यामुळेच कुठलंही क्षेत्र जेव्हा आपण निवडतो तेव्हा बिना मेहनत कोणालाही काही मिळत नसतं. त्यामुळे मेहनत ही प्रत्येकच क्षेत्रात आहेच, काही झालं तरी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय बाय. हसत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि नक्की स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कायम कायम प्रयत्न करत राहा. धन्यवाद.